सिम्पली हे लावलं मी इथे फिट. हे आहे ना ट्वेंटी एट आहे. गाडीचं puc संपायला आलं होतं म्हणून मी puc करायला आलो. हे यार तीन रुपये पर लिटरची सूट आहे, तीन रुपये पर लिटर. खायला लागलाय बिझनेस लिटरली. सो फायनली मी आता जायला निघालो. मी गाडीत पाणी मात्र फुल ठेवतो, काही झालं तरी उद्या पाणी मात्र मी कंटिन्यू फुल, प्रत्येक चारी डोअरमध्ये माझ्याकडे पाणी असतं. आणि आता ना मला हवा एअर चेक करायचं आहे आणि that is the best jugaad I ever had for हवा चेकिंग. हवा चेक केल्याशिवाय मी निघत नाही आणि पेट्रोल पंपावर मी हवा चेक करत नाही, कारण ते कॅलिब्रेटेड असतं की नाही काय माहिती. Let's check हवा अँड गो. आता आपली गाडी ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे चालू तर करावीच लागते, त्याशिवाय हे ऑपरेट होतच नाही. गाडी चालू, ओके, लाईट्स पण चालू आहेत. ट्वेंटी एट आपल्याला पाहिजे twenty nine, that's it. Twenty nine set करतो मी, twenty nine just just twenty nine set. फक्त अर्धाच कमी झाली होती, सॉरी एक पॉईंटच. आणि इकडे आहे ना, इकडे एकदम प्रॉपर बरोबर आहे बरं का, इथे ट्वेंटी नाईनचे ट्वेंटी नाईन एकदम ओके, क्या बात आहे. सो ऑल सेट, हवा चेक. हा आहे आमच्या डिकीचा हाल, जे असेल ते टाकणं, कामाला लागणं. मागचं साफ केलं पाहिजे. सो अकरा एकोणीस, रात्रीच्या अकरा एकोणीसला निघणार होतो मी, निघालो सकाळी अकरा एकोणीसला. ओके चलो चलो पीछे चलो बाबा. आणि अशा प्रकारे मी आता निघतोय, मार्गस्थ होतोय. गर्दी नसते, एक माणूस नसतं औषधाला पण.
बरं, चालेल.
आणि बाकी लहान मुलगा, लहान मुलगा म्हणजे मी.
अच्छा, चालेल.
चालतंय. सो हा आमचा आहे सूसचा आठवडी बाजार. मी बरीच वर्ष या आठवडी बाजारातून खरेदी करून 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 खाल्लाय. आता घेत नाही मी, कारण मी गावी जातो शनिवार रविवार ना, तो येताना मी गावाकडूनच भाजी आणतो ना, डायरेक्ट शेतावरून. अर्थात हा पण शेतकरी टू ग्राहक असाच आठवडी बाजार आहे. खरंच खूप चांगला असतो. म्हणजे ना ॲज कम्पेअर टू अदर याचे रेट्स मला खरंच खूप चांगले वाटतात. पण टायमिंग तुम्हाला जुळलं पाहिजे. टायमिंग कुठलं? बाजार उठताना जे उरलंय खळगळून घेऊन यायचं. पिशव्या न्यायच्या मोठ्याच्या मोठ्या, पंधराची पेंडी दहाला, दहाची पेंडी पाचला. ही आहे जिम्मी. या गाडीला लोक पंधरा सोळा लाख घालतात. क्या बात, एवढीशी गाडी आहे.
ट्रॅफिक हे रात्री लागत नाही, सकाळी मात्र हे लागतं. पण तरी पण ना जनरली जनरली मधली लेन कधी पण चांगली. डाव्या लेनला आहेत ना इकडे इकडे जाणारे अडकलेली माणसं असतात. उजव्या लेनला जनरली हेवी व्हेकल का थांबतात काय माहिती. नियम असा आहे की अ, अवजड वाहनं डाव्या बाजूला, स्टील उजवीकडे सगळे अवजड वाहनं असतात. मध्ये सगळ्यात सेफ. आत्ता ही चालायला लागली, मगाचपासून फक्त आमची लेन चालू होती, बाकी दोन्ही लेन बंद होत्या. हा यार, हे टू व्हीलरपासून जरा भीती वाटते. हे आमची नाही, त्यांची काळजी वाटते. गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. जिथे बॉटल नेक आहे, म्हणजे तीन लेनच्या दोन लेन होत आहेत, चार लेनच्या तीन लेन होत आहेत, तिथे गर्दी बघायलाच नको. तुम्हाला जिओची बिझनेस स्ट्रॅटेजी दाखवतो. हा कसा बिझनेस संपवायला लागलाय बघा लोकांचे. काय लिहिलंय? पेट्रोलवर तीन रुपये लिटरची सूट. आणि समोरच कोणी दिसतंय तुम्हाला? एच पीचा पेट्रोल पंपचा सिग्नल. हा लिटरली बिझनेस खायला लागलेला आहे. यांच्या समोर चार पाच वेळा त्याने बोर्ड लावलेत बरं का. आता मी काय करणार, मला पेट्रोलची गरज नाहीये तसं म्हटलं तर, फिर भी मैं जाएंगा उनके पास अभी. मला पण कुठेतरी ब्रेक घ्यायचाच होता, मला गाडीच्या बॉनेटमध्ये पाणी टाकायचं होतं, जाणार तिकडे मी आता. काय बिझनेस आहे अरे यार, तीन रुपये पर लिटरची सूट आहे, तीन रुपये पर लिटर खायला लागलाय बिझनेस लिटरली. इथे काम चालू आहे, काहीतरी अडलंय. आम्ही चालू सर्व्हिस रोडने. गर्दी इथे, आता तिकडे जायचं. मी काय अडकणार एकटा थोडाच आहे, सगळेच अडकणार आहेत. क्या बात आहे. बघू आता हा डिसिजन योग्य आहे की अडकलो हे बघू. हा, ते फायद्यात आहेत की आम्ही फायद्यात आहे, let's see. सध्या तरी आम्हीच फायद्यात दिसतोय. काय बघा, पुढून पण हे आमच्याकडेच येत आहेत. बाबा काय गर्दी. तरी बरं ऑटोमॅटिक आहे, <laughs> गिअरवाली असते मी मेलो असतो क्लच मारून मारून. गाडीचं puc संपायला आलं होतं म्हणून मी puc करायला आलो. हे बघ, तू जर का मित्रा स्टॉक घेणार असशील आणि स्टॉकमधून जर का तुला तुझं पोट भरायचं असेल ना, तर तुला पैसा भरपूर लागतो बरं का, भयानक पैसा लागतो.
हा, तेच म्हणून. कारण कसं झालं सर, कारण आमच्यात कोण.
त्यापेक्षा ऑप्शन कधी पण बेटर आहे. जस्ट तुषार सरांचा कॉल झाला आत्ताच. मी गाडी साईडला लावून खातोय, मला खूप भूक लागली. मी डबा आणला होता, डबा खातोय. ॲक्च्युली हा माझा फेवरेट डबा आहे. बाहेर निघायचं म्हटलं की मी स्वतः पुलाव बनवतो. हा इंद्रायणी राईस आहे, त्यामुळे छान एकदम झाला, एकदम प्रॉपर खिचडी टाईप. हा घेतो आणि निघतो मी.